दीड दोन लाख रुपये भरून काही विद्यार्थी खाजगी कोर्स करतात. खाजगी कोर्स घेणारे विद्यार्थ्यांना नोकरी देण्याचं आश्वासन देतात, पण असे कोर्स करणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांना नोकरी मिळत नाही. म्हणून असे कोर्स घेणाऱ्यांची पडताळणी करण्याचे निर्देश शिक्षण खात्याला देण्यात आले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी दिली आहे.
हांव मुद्दामून सांगता, म्हणजे आज सकाळीच फुडें एकटें म्हाका चली आयलें आनी म्हणपाक आपूण एविएशन कोर्स करता. हांवें पळयलां की बरेच जाण हे प्रायवेट थोडेशे कोर्सीस जे सुरू आसा तांकां परत देड लाख दोन लाख फीस घेतात एविएशनच्या नांवाच्या सकयल, तांकां नोकरी दिता म्हणून सांगतात आनी बऱ्याचशा जाणांक खंयसरूच नोकरी मेळना. हें हांव मुद्दामून मेन्शन करता. हे प्रायवेट कोर्साक कोणी जर एडमिशन घेवच्या पयलीं त्या कोर्साची व्हॅलिडिटी पळोवची, तो कोर्स आमच्या कडेन एफिलेटेड आसा काय कितें हो पळोवचो. हांव डिपार्टमेंटाकूय इन्स्ट्रक्शन्स दिला अशा पद्दतीचे जे प्रायवेट कोर्सीस सुरवात आसा हांचें वेरिफिकेशन एकदां पळोवचें आनी अदरवायज देड देड लाख दोन दोन लाख रुपया बेश्टी फीस घेतात आनी भुरगीं अननेसेसरी ते लोन काडून हे कोर्सीस घेवन ती बी बेकार आसा. आज सकाळची गजाल म्हाका एक भुरगें सांगपाक आयलें. बट ह्याच पद्दतीचे हॉस्पिटलिटी कोर्स आमच्या I T आयत आसा, जो दोन वर्साचो कोर्स जो केल्या उपरांत हंड्रेड पर्संट ताका नोकरी मेळटा. आमच्या एविएशन स्कील डेव्हलपमेंट सेंटरात परत एकदां नव्यान कोर्स जे सुरवात जातले मोपा हांगासर, तेय कोर्सीस आमी सुरवात करपाक घेतला. जेका जो इंट्रस्ट आसा जेणी त्या खातीर हांवें म्हटलां की इन फ्युचर तुमी जर सांगलें जाल्यार आमी दर म्हयन्याक न्ही म्हयन्याक दोनदां सुद्दां आमी अशा पद्दतीचो टार्गेटेड ग्रुपा कडेन उलोवंक शकता.